या आमच्या बीजे वैद्यकीय महाविद्यालयाचं पहिलं खाजगीकरण थांबवायचं. आताची जी ही कंपनी आहे, ही कंपनी पूर्णपणे गव्हर्नमेंट अंडरटेकिंग आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट अंडरटेकिंग आहे आणि त्यांना ते प्रायव्हेट कंपनी आहे. त्या कंपनीला कोणताही सरकारी न्याय प्राप्त नाही आणि असं अतिक्रमण करणारे ह्या आमच्या बीजे मेडिकल कॉलेजमध्ये कोणत्याही पी डब्ल्यू डी ऑफिसरने त्यांना परवानगी न देता बिनधास्त कार्य करून सुरू केलेलं आहे. आतमध्ये मोठमोठे त्यांनी शासनाचे सगळे मालमत्तेचे नुकसान करीत आहेत. शासनाचे नुकसान होऊन आज अतिशय फार मोठा गंभीर प्रश्न निर्माण आहे झालेला आहे. येथे काय होणार आहे, या ठिकाणी हे जर खाजगीकरण झालं तर इथे विद्यार्थ्याकडून फी आकारली जाईल. चार जुलै दोन हजार चोवीस चार नंतर तीस वर्षानंतर ह्या जमिनीचं पूर्णपणे खाजगीकरण केलेलं आहे. आता मी माझ्या इथेच बांधण्याचा अट्टहास का ह्याच्याविषयी मी तुम्हाला सांगतोय. या बीजे मेडिकल कॉलेजमध्ये ऐतिहासिक वास्तू, अतिशय उत्कृष्ट वास्तू, एकोणीसशे पंधराची वास्तू पाडण्याचं नियोजन तर काय आहे मी तुम्हाला सांगतो साहेब. ह्याचं नियोजन असं आहे की मी उद्या आदरणीय साहेब आपले जे आहेत अमित अमितेश कुमार म्हणजे आपले आयुक्त यांना मी उद्या एक जनहितार्थ याचिका म्हणून किंवा जनहितार्थ एक संदेश मी त्यांना उद्या देणार आहे की ह्या बीजे मेडिकल कॉलेजमध्ये काय चाललेलं आहे. यामध्ये आमच्या महाराष्ट्र शासनाचे सर्व अधिकारी जिथे कौन्सिल आहे त्याच्यामध्ये आपले मुख्यमंत्री असतील, पवारदादा असतील, त्यानंतर अजून आमदार खासदार सगळे असतील, यांनी ह्या बीजे मेडिकल ग्राउंडचं त्या ठिकाणी नूतनीकरण केलं. दोन हजार चोवीसला नूतनीकरण केलं आणि नूतनीकरण केल्यानंतर ट्रान्सफर ऑफ लॉ नुसार ह्या जमिनी आहे आपले पुणेवाला जे पुनावाला आहेत, सीरम इन्स्टिट्यूटचे मालक आहेत, त्यांना ही ट्रान्सफर केले. आता त्या त्याचं काय केलं, त्या ग्राउंडचं त्यांनी काय केलं साहेब, त्या ग्राउंडचं काय हे केलं, नूतनीकरण केलं. नूतनीकरण केलं म्हणजे काय की सीरम इन्स्टिट्यूटने ह्या कॉलेज ह्या मैदानासाठी फंड दिला. त्या फंडाच्या पोटी यांनी तिथली माती पूर्ण उकरून कित्येक ट्रक कित्येक ट्रक म्हणजे हजार ट्रक माती तिथून उचलली आणि त्यांना शासनाचा जो टॅक्स आहे तो त्यांनी वाचवला आणि त्याचबरोबर ते माती पण त्यांनी घेऊन गेले. आता माती घेऊन गेल्यानंतर जे ग्राउंड पूर्णपणे लेवल होतं ते ग्राउंड असं वर खाली झालं आणि आता पाणी साठते तिथे. पाणी साठवून त्या विद्यार्थ्यांना तिथे जाता पण येत नाही आणि आमच्या बीजे वैद्यकीय महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी यायला पूर्णपणे बंदी केली. आमचे विद्यार्थी तिथे एक त्यांचे लोक येतात, कोण लोक येतात त्या ठिकाणी, त्यांचे असे लोक येतात, क्रिकेट खेळणारे प्लेयर येतात, त्यांचं सामान तिथे ठेवलेलं आहे. त्यांचे तिथे एक त्या ठिकाणी तिथे धोत्रे म्हणून एक काम, दीपक धोत्रे म्हणून त्या पुणेवाला यांनी तिथे.